नमस्कार, KHARA Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत. मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून सतत एक वर्षापासून आंदोलन करून सरकारकडे मराठा आरक्षण मिळवून देण्यासाठी मागणी करण्यात येत आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीच्या माध्यमातून प्रकाश झोतात आलेले संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड जिल्ह्यातील माहूर ग्रामीण रुग्णालयात सकल मराठा समाज व नांदेड ब्लड बँकेच्या संयुक्त विद्यमानाने महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिराला अनेक रक्तदात्यांनी स्वतः प्रोत्साहन देऊन रक्तदान केले. यामध्ये तरुण तसेच वयस्क रक्तदात्यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी डॉक्टर जगताप, ज्ञानेश्वर करहाळे, समाधान मोरे, सुनील वानखेडे पाटील, अभिषेक कदम, अविनाश कदम, रवी लिंगावर व इतर मराठा सकल समाजातील कार्यकर्त्यांनी योगदान दिले. अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या KHARA Samna News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
जय जिजाऊ. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आज संघर्ष योद्धा मराठा आरक्षणासाठी गेली अनेक वर्षे ज्यांनी संघर्ष करत आहेत, उपोषण करत आहेत, महाराष्ट्रभर आंदोलन करत आहे, शांततेच्या मार्गानं सगळे आंदोलन चालू आहेत, त्या महान योद्ध्याचा आज जन्मदिवस आहे आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे कुठल्याही प्रकारचं आतिषबाजी न करता वृक्षारोपण करा किंवा रक्तदान करा या अनुषंगानं आज माहूरमध्ये आपण मनोज पाटील जरांगे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण इथं रक्तदान शिबिराचं आयोजन सकल मराठा समाज माहूर यांच्यातर्फे आयोजित केलेलं आहे. आताच सर्व समाज बांधवाच्या वतीनं या रक्तदान कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे, जेणेकरून आपल्या आरक्षण तर ही भूमिका आहेच, पण रक्त ही एक अमूल्य भेट आहे, कारण ते काही कोण्या कारखान्यामध्ये निर्माण होत नाही, कुठे फॅक्टरीमध्ये निर्माण होत नाही, एक माणसाचं एक दुसऱ्या माणसालाच उपयोगी पडते. त्यामुळं एकमेकाचा जीव वाचवण्यासाठी आमच्या जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार आपण या ठिकाणी माहूरमध्ये वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.